आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
शिरोळ तालुक्यातील 24 गावांना 51 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. शेतकऱ्यांच्या शेतात जाण्याचा त्रास कमी करून त्यांच्या शेती विकासाला गती मिळावी या उद्देशाने शिरोळ तालुक्यातील 24 गावांसाठी 51 किलोमीटर पाणंद रस्त्यांना शासन मान्यता मिळाली आहे. ही मंजुरी मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजना अंतर्गत देण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत शिरोळ तालुक्यात 24 गावे आणि हातकणंगले तालुक्यात 2 गावातील 7 किलोमीटर पाणंद रस्त्यांचा समावेश आहे. याआधीही आमदार यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यासाठी 396 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळवली होती. त्या कामांना सध्या गती मिळाली असून आता नव्या टप्प्यात आणखी 51 किलोमीटर रस्त्याची भर पडली आहे. या मंजुरीबद्दल आमदार यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले आहेत. शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद रावसो गडगले ते अभिजित कुंभोजे शेतरस्ता, अब्दुललाट काकासो सिदगोंडा पाटील शेत ते पोपट अक्कोळे शेत, रामगोंडा पाटील शेत ते मारुती कुंभार शेत, अण्णासो पाटील शेत ते विठ्ठल पाटील शेत, कल्लापा बेळकुडे ते दत्ता आरगे शेत, खुरपे ते पाचवा मळा रस्ता, कारदगे ते आदगोंड पाटील शेत, टाकळी भीमराव पाटील ते बाळकृष्ण पाटील, प्रशांत मिरजे ते बाळकृष्ण पाटील, दत्तवाड कोटलिंग ते खडकोळी रस्ता, दत्तवाड घोसरवाड ते थोरला मळा, शिरदवाड मोहन परीट ते अक्षय चावरे शेत, अण्णासो वसवाडे ते बाळासो मगदूम शेत, गायकवाड घर ते प्रशांत पट्टणकुडे शेत, तेरवाड अमृत चोपडे ते बाबू राजमाने शेत, नवे दानवाड अनिल कुन्नुरे शेत ते मोहनसिंग रजपूत शेत, कवठेसार पाणीपुरवठा ते जुने कवठेसार अण्णा मानगावे शेत ते अभय तेरदाळे शेत, डोंबिरी पाणंद रस्ता दिलीप दळवी शेत ते संदीप गाडवे शेत, जाकवेल पाणंद रस्ता कोथळी बाबुराव इंगळे शेत ते शांतीनाथ नांदणे शेत, राजगोंड शामगोंडा ते नदी पाणी पाणवठा धनपाल खवाटे ते भरत खवाटे शेत, निमशिरगाव दानोळी रस्ता ते कोळी वस्ती स्मशानभूमी ते रेल्वे गेट, रेल्वे गेट ते धर्मानगर मार्गे गट नंबर 491, चिपरी चौगले पाणंद रस्ता तात्यासो पाटील ते कागले मळा, साखरपा पाणंद रस्ता ते धर्मनगर, उमळवाड दानोळी रस्ता ते दत्ता कुंभार शेत, बंडू मगदूम शेत, महावीर चौगले शेत, नरसू मगदूम शेत, चिंचवाड शिरोळ चिंचवाड ते पालवाड आड रस्ता, म्हसोबा मंदिर ते राजाराम कदम तिरंगा चौक रस्ता, कणवाड मुस्लिम कब्रस्तान ते पंचगंगा जाकवेल सता, नाईकमामा मळा ते रमेश मानगावे शेत, गणेशवाडी बाळू खोत ते सोमाने शेत, खोत बिराजे शेत, कुंभार उदगावे मळा, शेडशाळ कैलास गडगे शेत ते लक्ष्मी मंदिर गाताडे कॉर्नर, पाटील मळा मार्ग, शिरडोन खंजिरे पाणंद रस्ता, राजापूर मंगरायावाडी रस्ता, कुंभार शेत ते स्वामी रस्ता, जुने दानवाड स्मशानभूमी ते गुरवशेत व मळीवाडीकडे मळीकवाडे शेत, अखिवाट इक्बाल बहुरूपी शेत ते विद्यासागर रायनाडे शेत, घालवाड सागर उमाजे शेत ते बाबासो जुगळे शेत, विशाल आवटी शेत ते अण्णाप्पा पांदरे शेत, सरकारमळा ते मदन म्हस्के शेत, अशोक जाधव तळ ते उदगाव नाला, शिरटी कवटेगुलंद ते कुटवाड रस्ता, वजीर बाबा दर्गा मळा औरवाड गाव मर्यादेतील पाणंद रस्ता, कवटेगुलंद कागवाड रस्ता ते अनुसूचित जाती मागासवर्गीय शेतीकडे जाणारा रस्ता, दत्त सोसायटी ते राजमाने शेत, तर हातकणंगले तालुक्यातील 7 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळाली आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.